प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालाय त्याचा आम्ही निषेध करतो. बहुजनवादी, पुरोगामीवादी, संविधानवादी, मानवतावादी, आंबेडकरवादी विचाराचा हा नेता आज टार्गेट झालाय आणि हे महाराष्ट्रासाठी नवीन नाही, देशासाठी नवीन नाही. या त्याच प्रवृत्ती आहेत ज्यांनी दाभोळकरला मारलं, ज्यांनी कलबुर्गीला मारलं, ज्यांनी पानसरेंना मारलं, ज्यांनी गौरी लंकेशला मारलं, ज्यांनी ज्यांनी बहुजन जागृती केली, मनुवाद्यांचे बुरखे फाडले, त्या सगळ्यांना संपवण्याचा डाव या ठिकाणी रचला गेलाय. आज प्रवीणदादा गायकवाडांचा नंबर होता का? प्रवीणदादा गायकवाडांचा दाभोळकर करणार होते का? या चार टकूच्या पोरांचा मास्टरमाइंड कोण आहे? हे चार टाळके गुन्हेगार कुणी पाठवले होते? या सगळ्यांचा व्हीडीआर सीडीआर चेक झाला पाहिजे. आणि नाटकं करू नका. अधिवेशन काळामध्येच हे थेरं सुचतात, अधिवेशन काळामध्येच तुम्हाला थेरं सुचतात. वेटरला मारहाण, बेडरूम मधले व्हिडिओ व्हायरल, शाही फेकच्या नावाखाली हल्ला. तुम्हाला जनसुरक्षा विधेयकापासून लक्ष हटवायचंय आणि म्हणून हा सुनियोजित अजेंडा आहे. अधिवेशन काळामध्ये लक्ष हटवणे, मुख्य मुद्द्यांपासून जनतेचं लक्ष हटवणे. तुम्ही लोकांना उल्लू समजताय? कितीही काही करा, हा हल्ला राजवटीने आणि व्यवस्थेच्या हस्तकांनी घडवलेला हल्ला आहे. तुम्हाला वाटत असेल की कुणाला काही कळत नाही, या गैरसमजात राहू नका. या आधुनिक पेशवाईने सुपारी देऊन केलेला हल्ला आहे. या चार टाळक्या पोरांचा मास्टरमाइंड कोण? यांचा आका कोण? यांचे फोटो कुणासोबत आहेत? प्रयोग करता, नवा पायंडा पाडता. यांच्यानंतर कोणत्या कोणत्या घटकातले नेते तुमच्या रडारवर आहेत? प्रत्येक जातीमध्ये फुटा पाडायच्या, सुपाऱ्या द्यायच्या आणि त्या नेत्याचं चारित्र्य हनन करून त्याच्यावर हल्ला करायचा. हा नवा पायंडा तुम्ही पाडलाय आणि महाराष्ट्राला आणि लोकांना कळतच नाहीये कोणी केलंय. या आविर्भावात राहू नका. कितीही जनसुरक्षा विधेयकच्या आंदोलनाला दडपण्याचा प्रयत्न केला तरी आवाज दाबला जाणार नाही. प्रवीण दादा गायकवाडांना एकटं समजू नका. आता राज्य त्यांच्या पाठीशी उभा राहील, ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांच्या पाठीशी उभा राहील. या प्रकरणाची सीआयडी एसआयटी मार्फत चौकशी झाली पाहिजे. आरोपीवरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. हा जीव घेणा हल्ला आहे, त्यांच्यावरती 307 अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. या कटाचा मास्टरमाइंड कोण आहे तो एक्सपोज झाला पाहिजे.
आणि यात कसलीही दिरंगाई होता कामा नये. आम्ही ठामपणे प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीशी उभा आहेत. संविधानवादी असणं गुन्हा आहे? हे तुमचं अर्बन नक्षलचं थेरी आहे? काय समजलं तुम्ही प्रवीणदादा गायकवाडांना? खुशाल तुम्ही दाभोळकर कराय निघालात. हा व्यवस्थेने घडवलेला सुनियोजित हल्ला आहे, असा आमचा थेट आरोप आहे आणि जनसुरक्षा विधेयकापासून लक्ष विचलित करण्यासाठी केलेला हल्ला आहे. आम्ही जाहीर निषेध करतो. गृहमंत्री हे योग्य नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. हे कोण करतंय? हे तेच आहेत ज्यांनी कलबुर्गींना मारलं, दाभोळकरांना मारलं, पानसरेंना मारलं, गौरी लंकेशला मारलं आणि आता प्रवीणदादा गायकवाडांचा नंबर लावता. आता हे खपवून घेतलं जाणार नाही. बहुजनांनी जागृती केली बहुजनांची म्हणून तुम्ही मारणार? RSS मनुवाद्यांचा, आधुनिक पेशव्यांचा बुरखा फाडला म्हणून तुम्ही मारणार आणि आमचेच लोक फितूर करणार, आमच्याच बांधवांना पायदळ म्हणून तुम्ही वापर करून घेणार. प्रयोग यशस्वी होतोय का नाही ते बघणार. हे महाराष्ट्रात येणाऱ्या काळात घडणार. छोट्या छोट्या घटकांच्या नेत्यांना टार्गेट केलं जाणार. पण याद राखा, आम्ही हे खपवून घेणार नाहीत. ठामपणे याच्या विरोधात जनउठावाची स्थिती निर्माण केल्याशिवाय राहणार नाहीत. जनसुरक्षा विधेयक कायद्याला विरोध करणार म्हणजे करणार. कितीही तुम्ही लक्ष विचलित करा, आम्ही थांबणार नाहीत. हा आमचा इशारा आहे.